नमस्कार मित्रांनो, मी जय चला पुन्हा एकदा स्वागत करतो. काम चालू आहे. स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. लाद्या कापतायत ना, त्याचं काम चालू आहे. तर आता बघितलात तुम्ही, दरवाजा तुटताना दरवाजा तोडत होतो. नवीन दरवाजा लावायचा आहे, त्याच्यासाठी थोडा वरती घेऊ. आणि वरच्या लादीचं सुद्धा काम केलं बघा, वरच्या रूमचं. वरच्या रूमला आपला हे नव्हता, काय बोलतात, पोटमाला नव्हता, तो बांधलेला आहे. बाथरूमला टाईल्स आणि ही फ्लोरिंगला टाईल्स. इकडे सर्व सामान पडलेलं आहे, कारण सर्व जागा नाही ठेवायला म्हणून. आता याला कलरचं काम बाकी आहे. इकडे बघते सर्व गॅस वगैरे वरतीच आणले. बाहेरची लादी. एवढीशी गॅलरी आहे आणि इथे सुद्धा थोडा छाट मारला, कारण प्लास्टर, कारण पाणी वगैरे आतमध्ये जातो, त्यामुळे. पाठीमागे भिंत आमची ओली आहे, आपले उघडी आहे, कारण ह्यानी वरती नाही केले म्हणून. तर ही जी हा इकडे सिमेंटनी थोडा प्लास्टर केला, कारण पाणी वगैरे डायरेक्ट आतमध्ये जातो पावसाचं. पहिला आम्ही इकडे प्लास्टिक वगैरे बांधायचो, आता नाही बांधत. आता ह्यालाच बांधायला लागेल, कारण ह्या बाजूवाल्याच्या पत्र्याचा पाणी डायरेक्ट आमच्या गॅलरीत येत होतं. किती खोटरपणा आहे बघा, डायरेक्ट गॅलरीत. आणि गॅलरी एवढी वाढवली ना, दोन माणसं झोपू शकतात एवढी गॅलरी. त्याच्यामुळे ते आम्हाला जसा ह्यानी बांधलेला आहे तसा हा पूर्ण मेंटा टाकायला लागतो, जेणेकरून पाणी लागून मेंट्याला लागून खाली जाईल. आतमधला बघा, आतमधली पण लादी झाली, आतमधली खाली लादी झाली. म्हणजे ही टाईल अगोदरच होती. आणि दरवाजाची फ्रेम बाहेर आता टाईल्स मारतायत. स्टार्टिंगचं काम म्हणजे हे लोखंड बसवले सपोर्टसाठी, चॅनल गॅलरीच्या सपोर्टसाठी. हे बघा, हे इकडे सपोर्टसाठी, नाही तर इकडे टाईल्स नाही तर बाहेर.
लगाने वाला है.
वो कुछ अल्दूराम अल्दूराम कर रहे थे.
हाँ?
संदीप भाई बोल रहे थे अल्दूराम को लेके भेजता हूँ कल.
अल्दूरा?
अल्दूराम, अल्दूराम.
मतलब?
अल्दूराम करके नाम का कोई है.
मराठी?
मराठी तो नहीं बोले, वो तो मालूम नहीं, लेकिन बोल रहे थे अल्दूराम को भेज रहा हूँ कल. बहन को बोला.
हाँ, एक है वो बिल्डिंग में है.
बस ही टाईल्स झाली की झाला आणि दरवाजा लावायचं बाकी आहे फक्त. आपला जुना दरवाजा बघताय तिकडे आहे जुना दरवाजा आणि तो जरा खाली होता, त्याच्यामुळे थोडा वरती केला.
वो भी जरूर लगाओगे तो भाई महंगा पड़ेगा ही.
फ्रेम लावून 3 दिवस झाले ही फ्रेम लावून. तर हा आता वरचा हा काय खोदलेला लॉकडाऊनमध्ये, तो जरा काम नीट करायचं आहे, पॅक करायचा आहे आणि जरा घ्या आपला ॲडजस्ट फॅन बनवायसाठी, ॲडजस्ट फॅन बनवायसाठी ठेवलेला. बाहेरून पूर्ण दशा झाली त्याची.
वो लादी लगाना कल.
कल ये लादी लगाया पूरा. एक सीमेंटची गोण राहिली. हो जाएगा ना, एक सीमेंट का एक गोणी बचा है.
हाँ, हो जाएगा नहीं.
टाईल लागली की लोखंडी खिडकी एकदम हे वाटेल, खिडकी एकदम जुनी वाटेल. तिला पण कलर करायला लागेल, हिला पण कलर करायला लागेल शिडीला. आणि कलरचं काम तर बाकीच आहेत वरचे पण. हे बघताय लोखंड जंगले जंगल्यासारखे वाटतात. हा आमचा जर हा मीटर इथं नसता ना तर ही शिडी जरा म्हणजे परफेक्ट वाटली असते, कारण तर बायला घेऊन चढणार म्हणजे लागणार शिडी, मीटर जागा नाही तेवढी बघा. आणि दरवाजा पण त्या साईडला आहे. जर दरवाजा ह्या साईडला असता ना तर ही शिडी अशी आली असती, म्हटलं अशी आली असती, मग काय एवढा प्रॉब्लेम नसता दरवाजा जर ह्या साईडला असता.
ही जागा आहे ना ती जरा जाड आहे जागा, त्याच्यामुळे टाईल्स लागत नाही, म्हणून जरा खोदताय जरा. तरी पण 10 दिवस, 10वा दिवस आहे काम चालू केलेलं आहे. पूर्ण व्हायला आलं आता 1-2 दिवसात होऊन जाईल. बाहेरची जी टाईल्स होती ती लागली. मी कामावर गेलेलो आणि कामावरून आलो होता, रात्र झाली बघताय, झोपायची तयारी खाली. आणि इकडे दरवाजा अजून लावलेला नाही आहे, म्हणजे फक्त ही फ्रेम बनवलेली आहे. दरवाजा बघताय, तो जुना दरवाजा होता ना तोच मी घेतला आणि जुना दरवाजा होता तोच आडोशा लावला आहे आणि पडदा वगैरे लावलेला आहे. आणि आता इकडचं सर्व काम झालं आहे, फक्त हे बघा हा जो आहे हा ना इथे कुठं विटा लावायची आहेत, कारण की लॉकडाऊनमध्ये जेव्हा हा जेव्हा टाईल्सचं काम झालं होतं ना तेव्हा काय माहिती भोगदा बनवून ठेवलेला आहे एकदम. पंख्यासाठी कुठच्या मिस्त्रीला, बावलट मिस्त्रीला काम दिलेलं काय माहिती, त्याला बोललेलं की हे करण्यासाठी आपला ॲडजस्टमेंट बसवायसाठी हे खोदायचं आहे, तर त्यांनी एवढा मोठा खड्डा हे केला बघा, एवढा म्हणजे हा पूर्ण चौकोन केलेला. नंतर मग हा ही जे आहेत ते विटा भरून नंतर आम्ही केलेलं आहे, लिपवलेला थोडा. तरी पण आता ते पूर्ण हे करून तिथे वरती जो आहे ना वरती चौकोन ठेवायचा आहे आणि बाकी सगळा बंद करून टाकायचा आहे. आणि इकडे सगळं आता का सामान बघताय सगळं असंच पसारा पडलेला आहे. TV इथे अशीच आहे, टीव्हीला अशी झाकून ठेवले. आणि आता बाहेरची टाईल्स लावले ना त्यांनी, तर दाखवली असती पण लाईट पण नाही बाहेर. आणि हा बघा फिटिंगचा वगैरे सर्व लाईटिंग वगैरे हे केले. तर आता आपल्याला इलेक्ट्रिशियनसुद्धा बोलवायला लागेल ते काम करायसाठी. काम वाढलेलं आहे, इलेक्ट्रिशियनचं काम आहे, बाकी कलरचं पण बाकीचं आहे, कलरसुद्धा काम बाकी आहे. आणि आई चालले गावी, टेन्शन आहे आता, म्हणजे आता कोण घरी राहणार आणि घरी राहून कसं काम करणार, कारण घर गावचं पण बघायला लागतो ना, आपला पत्रा आपल्या प्लॅस्टिक वगैरे टाकायला बाकी आहे, ते सर्व करायचं होतं. तरी पण 15 दिवस लागले. जर हा काम जर मी त्याला खंडून दिला असता ना, म्हणजे 50-60 हजार मजुरीवर, तर 4 दिवसात झाला असता. पण हा मजुरीवर दिलेला म्हणून बघताय पण किती दिवस झाले, 11 दिवस लागले, म्हणजे 10 दिवस झाले. आता हा 11वा दिवस आहे उद्याचा. तर आता आईला पण सोडायला जायचं आहे सकाळी उठून, बघूया सकाळी उठेल नंतर मग सोडून येईन आणि परत काय लागतंय काय नाही लागतंय त्या मिस्त्र्यांना ते बघून मग निघणार आहे इथून.
कामावर हो, दुसरा काय कुठं जाणार आपण. आणि परवा नशीब रविवार आहे, आज शुक्रवार होता आणि उद्या शनिवार आहे. उद्या शनिवार आणि दरवाजाचा मिस्त्री मेन आपला सुतार मेन भेटला पाहिजे, कार्पेंटर नाही भेटला कुठे, शोधला शोधला नाही भेटत. दरवाजा मस्त 3000पर्यंत येते, पण आपला कार्पेंटरच नाही भेटत आहे. हा बघा कसा झोपतोय मी, पाठीमागं पडदा लावला आहे आणि दरवाजा असाच ठेवलेला आहे, तो जुना दरवाजा आहे तो. आणि हे इथे कोण यायला नको अशी घुशी वगैरे, इथे जरा ही फली लावले, घुशी वगैरे कोण यायला नको, नाही तर पहिल्याच दिवशी घुशी जाम आलेल्या. पहिल्या दिवशी कशी फ्रेम वगैरे बनवली नव्हती ना, आणि ही लादी पण नव्हती लावलेली, तर घुशी नुसत्या. आणि इथं बेड होता झोपायसाठी मला, तर मी बेडवर झोपलेलो, पण घुशी एवढ्या त्रास देत होत्या ना, नुसत्या येत होत्या. आणि इकडे सगळं सामान भरलेलंच होता, ते एवढा घुशीने त्रास दिला ना काय बोलणार आता मला. नुसत्या इकडे म्हणजे किचनचा सगळं सामान होता, जे खाद्यपदार्थ आपले गहू वगैरे सर्व काय होता, म्हणजे जे जे ते खायला वगैरे येत होते नुसते इथपर्यंत. जेव्हा दरवाजा असाच म्हणजे ठेवलेला तेव्हा लादी नव्हती लावली आणि दरवाजा ओपन केलेला, तोडून ठेवलेला फक्त. आणि आता मला तरी पण कधी कधी भीती वाटते रात्रीची, कारण हा लाईट असे बंद झाली त्याच्यानंतर मग एकदम सावली अशी वाटते की सावली पडले बाहेर, कोणतरी आहे उभा असं वाटतं. चला आता बघूया, आता सकाळी उठून जायचं आईला सोडायला. इकडे सगळा बाथरूमचा थोडा खाली खलचड झाला आहे बघताय. एकदा ही पण झाली असती, पण ते शिडीच्या पाठीमागेच आहे ना, त्याच्यामुळे खिडकीला आणि खर्च पण वाढेल ना, खिडकीचा फ्रेम बनवायला वगैरे खर्च पण वाढेल, म्हणून नाही करत आहे आता. हे बघूया कशाने तरी आहे ते काय बोलतात, काय लिक्विड येतं की ॲसिडसारखं काहीतरी येतं, त्याच्याने साफ होतं म्हणून बघूया, साफ झाले तर बरं होईल. मित्रांनो तुम्हाला बोललेलो बाहेरची लादी झालेली बघा, बाहेरची लादी झाली पूर्ण टाईल्स मारून. हा दरवाजा आहे.
भाई उधर कचरा फेंकने का नहीं दे रहा है.
हा बघता इकडून बाहेरून कसं वाटतंय. दरवाजा बाकी आहे फक्त, घेऊन आलोय सनमाईक वगैरे लावून त्याला पण क्लिअर करणार. मला एकदा पूर्ण घर झाला ना नीट का सांगणार तुम्हाला, दाखवणार ब्लॉग, दुसरा एक ब्लॉग बनवून, दुसरा एक ब्लॉग बनवीन, पूर्ण रूम वगैरे दाखवीन कशी झाले वगैरे. हा काम चालू आहे ना, जरा सर्व काही किचकिट आहे. बाहेर कपाटं वगैरे ठेवलेली आहेत, ते आतमध्ये आणल्याच्या नंतर बघूया. बाहेर सामान आहे तर जागा पण मोठी वाटते घरातली, पण आतमध्ये आलं ना तेव्हा केवढी जागा कमी वाटते.
तर बघूया, पूर्ण काम झाल्यावर एक व्हिडिओ बनवेन आमच्या 10 बाय 10च्या खोलीची. आणि आता जवळजवळ होत आलं आहे, फक्त कलरचा बाकी आहे. तर कलरवाला बघूया कधी येतोय कधी नाही येत, सांगता येत नाही त्याचं पण काय खरा नाही. ढाचे देतोय नुसते. तर जर काम चालू असतानाच वरचा कलर झाला असताना वरच्या रूमचा, मग मस्त परफेक्टमध्ये लवकरात लवकर काम उरकलं असतं. बाजूची रूम भाड्याने घेतली ती पण. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care. असं पूर्ण बघत राहा व्हिडिओ, कसा वाटला आमचा घर रेनोव्हेट करताना, आणि पूर्ण घर दाखवीनच नंतर पूर्ण. चला, बाय बाय.